28 युग विठेवरती उभा असलेल्या विठ्ठलाचं रूप हे निराकार आहे, निर्गुण आहे. तो कोणत्या स्वरूपात भेटेल हे तुम्हाला सांगता येत नाही. वारकरी संप्रदायाची हीच ती निष्ठा आहे की प्रत्येक ठाई हा विठ्ठल असतो, पांडुरंग परमात्मा असतो आणि त्याची कधीकधी आपल्याला प्रचिती देखील येते. आषाढी वारी जी आत्ता नुकतीच पार पडली, या वारीमध्ये घडलेली एक घटना ती कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आणि त्याच्यातून जी फलश्रुती झाली ती थेट विठ्ठल पावल्यासारखीच. थेट विठ्ठलानं एका मायलेकरांची भेट घडवून द्यावी, मायलेकरांच्या जोडीला 1.5 वर्षापासून जो त्यांचा दुरावा झाला होता, जे एकामेकांपासून लांब होते, त्यांची भेट घडवून असावी अशीच ही कहाणी. त्याचं झालं असं की वारीमध्ये व्हिडिओ चित्रीकरण करणारे, फोटोशूट करणारे शिवाजी धुते हे छायाचित्रकार वारीसोबत चालत असतात. वारीतली वेगवेगळी दृश्य ते टिपत असतात, व्हिडिओ काढत असतात. याच्यामध्येच संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण देशात एका छोट्या चिमुकल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. हा जो चिमुकला आहे, पावसात भिजणाऱ्या वारकऱ्यांचं संरक्षण व्हावे म्हणून घोंगटं विकत होता. अर्थात अलीकडचं घोंगटं जे आहे ते प्लास्टिकचं आहे. आता प्लास्टिकचं घोंगटं तो 50 रुपयाला विकत होता आणि त्याची ही विक्री चालू असताना शिवाजी धुते यांनी त्याचं हे चित्रीकरण केलं. ते लाखो लोकांनी पाहिलं, कोट्यावधी लोकांनी पाहिलं आणि या चित्रीकरणाला दाद दिली. कारण एवढा छोटासा मुलगा 50 रुपये गोळा करण्यासाठी स्वतःच्या डोक्यावरचंही घोंगटं आहे तो विकतो. परंतु त्याच वेळेस त्याला सुट्ट्या पैशांची अडचण येते आणि सुट्टे पैसे घेण्यासाठी तो एका आजीकडे जातो. त्या आजीकडून सुट्टे पैसे घेतो आणि त्या गिरायकाला माघारी देऊन टाकतो. आणि इथंच काय, जणू काय पांडुरंगानंच हा वाट दाखवावी असं हे चित्रीकरण घडलं. आणि ज्या आजीकडून या छोट्यानं सुट्टे पैसे घेतले ती आजी गेल्या 1.5 वर्षापासून हरवलेली होती. मुंबईत राहणारा सूरज यानं हा व्हिडिओ पाहिला आणि ज्यांनी व्हिडिओ चित्रीकरण केलं त्यांच्याशी संपर्क साधला. हे ठिकाण कुठं आहे आणि कुठं शूट झालाय त्याच्याबद्दल माहिती जाणून घेतली आणि त्यानं शिवाजी धुते यांना सांगितलं की ह्या व्हिडिओमध्ये दिसणारी छत्री घेऊन बसलेली जी आहे ती माझी आई आहे. आणि त्यानंतर हा सूरज थेट आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी पंढरपुरात पोचला आणि त्याला त्याची आई सहजरित्या भेटली. एकूणच काय तर या छोट्याशा माध्यमातून शिवाजी धुटे यांनी त्याचं व्हिडिओ चित्रीकरण करावं, त्यानं परत सुट्टे पैसे घेण्यासाठी नेमकं त्याच आजी पैसे का जावं आणि त्या आजीसुद्धा ह्या फ्रेममध्ये दिसाव्यात आणि थेट त्यांच्या मुलाच्या मोबाईलपर्यंत ह्या पोचाव्यात. एकंदरीतच काय तर थेट नागरिकांची, पांडुरंगाला मानणाऱ्या लोकांची जी श्रद्धा आहे की विठ्ठल हा ठाई ठाई असतो आणि तो आपल्याला कोणत्याही स्वरूपात भेटतो, अशीच सूरज आणि त्याच्या आईची भेट या छोट्याशा माध्यमातून घडली आणि त्याला कारणीभूत ठरले शिवाजी धोते यांचा हा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.